नमस्कार सर,
नमस्कार मॅडम.
मी प्रियंका प्रशांत दाते, सरपंच, ग्रामपंचायत आणे.
हं, हं.
सर, आज दुपारी आमच्या गावात किरण दाते या युवकावर साडेबारा वाजता बिबट्याने हल्ला केलाय. तर तो इतका प्राणघातक हल्ला आहे, त्या म्हणजे हल्ल्याची तीव्रता खूप, म्हणजे तो युवक धष्टपुष्ट म्हणून तो ब- बचावला असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्याच्या हातात एक खोरं होतं, पाणी भरत होता. मकेला मकेला पाणी भरत असताना त्या बिबट्याने हल्ला केलाय.
हं, हं, हं.
त्याच्या हातात खोरं होतं, त्याने त्या खोऱ्याने प्रतिकार केला आणि तो बिचारा धष्टपुष्ट असल्यामुळे तो आज बचावलाय. मग मला वन विभागाला हे म्हणायचं, वन विभाग काय सांगते, सातच्या नंतर घराच्या बाहेर पडू नका. तर सातच्या नंतर पडू नका ठीक आहे, पण जर साडेबारा वाजता हल्ला होत असेल तर आम्ही करायचं काय? आम्ही जगायचं कसं? आम्ही पोटा पाण्यासाठी बाहेर पडावंच लागणार. आम्ही सर्वसामान्य जनता आहे, शेतकऱ्यांना प्रत्येकाला पाणी भरण्यासाठी किंवा शेतीच्या काही ना काही कामासाठी बाहेर पडावं लागते. मग आम्ही बाहेर पडायचं की नाही हा माझा प्रश्न आहे. जर बाहेर पडायचं नाही असं वन विभागाचं म्हणणं असेल तर वन विभागाने आमच्या पोटा पाण्याची सोय करा, आम्ही घरात झोपून राहतो. तुमचं म्हणणं काय? माझी तुमच्याकडे मागणी आहे, तुम्ही आमच्या पीडित कुटुंबाला भेट द्या. तुमचं जी रेस्क्यू टीम आहे तुम्ही उशिरा का व्हायना पाठवली त्याबद्दल तुमचं अभिनंदन. एकदा तुम्ही या, तो आमच्या विभागाची पाहणी करा स्वतः, तुम्ही या, तुम्ही लक्ष घाला या प्रकरणात आणि आमच्या पीडित कुटुंबाशी एकदा तुम्ही भेट घ्या.
शंभर टक्के मॅडम. आता मी स्वतः आज ह्या रुग्ण नारायण नारायणगाव रुग्णालयात गेलो होतो. तिकडनं पेशंटला मी स्वतः डॉक्टरांशी बोललो. त्याच्यानंतर पेशंटला आता पण मंचरला हे केलेलं आहे. तिथल्या संबंधित डॉक्टरांशी बोललो. ते डॉक्टर बोलले की तिथं अं, दोन दिवस त्यांना जखम सुकेपर्यंत ठेवावं लागेल. त्यानंतर अं, त्यांना टाके वगैरे ते करतील ते. इव्हन मी एवढी सुद्धा रिक्वेस्ट केली, डॉक्टरांना बोललो की त्यांना जर पुढील उपचारासाठी जर चांगल्या दवाखान्यात किंवा प्रायव्हेटला जरी ॲडमिट करायचं तरी आम्ही अं, त्याचा खर्च द्यायला तयार आहोत, ते करू आम्ही. परंतु आम- आमचं पहिलं आता हे लक्ष आहे, पेशंट आपला सुखरूपपणे बरा झाला पाहिजे. आणि राहिला विषय मॅडम, तर मी मी तर शंभर टक्के उद्या तुमच्या अं, गावात येईल मी मॉर्निंगला आणि आपली पण भेट घेईल, पीडित कुटुंबाची पण भेट घेईल. त्यांची काय लागली म- त्यांना काही मदत लागत असेल तर आपण तीही करायला तयार आहोत.
सर, परिसरातील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आव्हान आहे की आपल्या ओतूर परिसरात तर बिबट्यांचं प- प्रमाण तर वाढलेलं आहे. त्यामुळे मी एकच आव्हान करू शकतो नागरिकांना, थोडं आप- शेतामध्ये काम करताना अं, तुम्ही ग्रुपने जा, अं, हातात अं, घुंगराची काठी ठेवा, की रात्रीची जाताना टॉर्च वगैरे असणं आवश्यक आहे. आणि मोस्टली सायंकाळी आणि पहाटे बाहेर पडताना थोडी स्वतःची काळजी घ्यावी.
सर, या लोकांना या लोकांना नेक बेल्ट कधी मिळेल?
हे माझं नागरिकांना आव्हान आहे. नेक बेल्टची व्यवस्था केलेली आहे. नेक बेल्ट मी शक्यतो साहेब उद्या मॉर्निंगला देण्याची मी अं, व्यवस्था करतो, मिळून जातील शंभर टक्के.
Thank you sir, thank you, thank you sir, धन्यवाद.
Thank you sir. या उद्या आणि या, आल्यावर कॉल करा.
नक्की नक्की मॅडम, येऊ आवर्जून तुमची भेट घेऊ, नागरिकांना भेटू, आपण चर्चा करूया.
तुम्ही सर तुम्ही तुमची जबाबदारी पण टाळू नका. साडेबाराला हल्ला झालाय, तुमची टीम सहा वाजता आली, हे योग्य आहे का? याचा पण जरा विचार करा कुठेतरी.
नाही नाही मॅडम, मॅडम मॅडम ऐकून घ्या, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे. माझी टीम त्या पिरियडमध्ये दुसरीकडे असेल.
तुमची तुमचा वन विभाग आमच्या तरुणाच्या अं, जीव जाण्याची वाट बघत होते का असं आम्ही आरोप करू शकतो तुमच्यावर, कारण तुम्ही साडेबाराची घटना झाली आणि सहाला घटनास्थळी पोहोचताय.
मॅडम, घटनेच्या स्थळी पोहोचणं आमचं पहिलं आमचं प आमचं पहिलं लक्ष हे होतं की त्या पेशंटवर तात्काळ उपचार होणं महत्वाचं होतं.
तुम्ही पण थोडं परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घ्या. हा, मग पेशंटकडे तुम्ही सगळी टीम नव्हती गेली, तुमचे बाकीचे कर्मचारी येऊ शकत होते.
कर्मचारी मॅडम, बाकीचे कर्मचारी आम्ही पाठवले आणि ते कर्मचारी तिथं आता रात्रंदिवस गस्त करतील याची मी हमी देतो तुम्हाला.
ठीक ठीक आहे ठीक आहे ओके, धन्यवाद सर.
आणि नाही जर दिसले तर मॅडम तुम्ही माझा पर्सनल नंबर घ्या तुमच्या कर्मचाऱ्यांकडून आणि मला बिनधास्त कॉल करा कधी सुद्धा.
ठीक आहे सर, चालेल, धन्यवाद.
हं? आमच्याकडून काय कमी जास्त वाटलं तर मी बिनधास्त सांगाल मला.
बरं बरं चालेल सर, धन्यवाद.